आजचा दिवस होता धावपळीचा, पण एकदम मस्त असं वाटत होतं, कारण आज जणू संगमच झालेला होता. आज म्हणजे अन्नदेवतेची पण पूजा होती. मग सगळ्यात आधी अन्नदेवतेची सगळं सकाळचा स्वयंपाक झाला, खिचडी बनवून झाली, किचन सगळा स्वच्छ केला, म्हणजे पुसून घेतला किचन. बाकीचं सगळी स्वच्छता जी पुसून असते ती आदल्या दिवशीच, पण मी फक्त या पूजेच्या दिवशी किचन पण पुन्हा स्वच्छ केला, कारण स्वयंपाक केला केला की पुन्हा किचन थोडासा असा घाण होतोच, म्हणून मग मी किचन सगळा स्वच्छ केला, स्वयंपाक ते झालं आणि आधी अन्नदेवतेची पूजा केली. आज जणू संगमच, सगळ्या देवांचा असा संगमच झाला असं वाटत होतं. आता सकाळी म्हणजे जेव्हा झाडून घेतलं त्याच वेळेस मी चुलीला माती लावली, कारण आज पूजा चुलीची ही पूजा केलेली होती. मग चुलीला माती लावली आणि चुलीपुढं असा सडा टाकला आणि एकदम मस्त असं वाटत आहे. चूल पण एकदम मस्त अशी दिसत ती आणि थोडासा सडा टाकला की छान असं वाटतं, कारण बाकीचं सगळीकडेच सडा टाकते मी, पण बाकीचं चांगलं होतं म्हणून मी फक्त चुलीपुढंच असा सडा टाकलेला आहे. चुलीची ही हळदी कुंकू दिवा लावला, पूजा केली. त्यानंतर ही मग स्वामींच्या मठामध्ये जाऊन आल्यानंतर हळदी कुंकाचं हळदीचं लेपन केलं, कारण लक्ष्मी पूजा मांडायची होती, महालक्ष्मीची पूजा मांडायची होती. मग सगळ्यात आधी हळदीचं लेपन केलेलं आहे आणि कुंकू आणि स्वास्तिक काढलेली आहे या पद्धतीने. तसं तर म्हणजे सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुळशीला पाणी घातलं की लगेच हे लेपन होतं, पण आज हे बाकीच्या पूजा होत्या आणि पोथी वाचायच्या आधी हे हळदीचं लेपन मी केलेलं आहे आणि छान असं वाटत होतं संध्याकाळच्या वेळेस. पटकन अशी फुलं विलं वाहून पूजा केलेली आहे. आता थोडीशी घाई होती म्हणून अशा पद्धतीने शॉर्टकटमध्ये अशी डिझाईन काढली, महालक्ष्मीची पावलं काढले आणि थोडासा असा जो उंबरठा आहे थोडासा फुलांनी सजवला आहे, थोडासा सजवला पण एकदम छान असा दिसत होता. आता स्वयंपाक, आता दिवाबत्ती लावायला अजून थोडासा वेळ होता, मग तेवढ्या वेळेमध्ये जेवढा होईल तेवढा स्वयंपाक. आता दूध शिल्लक होतं, मग कढाईमध्ये ठेवल्यानंतर पटकन असं दूध आटलं जातं म्हणून मी, आणि ते खाली लागतही नाही, जाड बुडाची कढई घेतली आणि त्याच्यामध्ये दूध ठेवलं. आता हे थोडंसं शिल्लक होतं, मग थोडा खवा होता, खव्यामध्ये थोडंसं दूध मिक्स केलं आणि कढईतलं दूध तसंच उकळायला ठेवलं. मग उकळत उकळत आलं की हा जो खवा मिक्स दूध आहे तो टाकून द्यायचं, म्हणजे पटकन अशी बासुंदी होती आणि चवीलाही छान लागते. आता इकडं लगेच एकीकडं दूध उकळायला ठेवलं आणि इकडं लगेच डाळ भात असा लावून घेतलेला आहे.
आता डाळीमध्ये एक टोमॅटो शिजायला टाकला आणि थोडीशी हळद आणि हिंग टाकली आणि तांदळात फक्त मीठ टाकलं. असं डाळ भातही लावून दिला. लगेच डाळ भात लावला, लगेच पीठही इकडं मळायला घेतलं. म्हणजे स्वयंपाकही होतो आणि पूजाचंही चालू असतं. आता इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता पीठ भिजतंय थोड्या वेळ. आता दिवाबत्तीचा टाईम झाला, म्हणजे जवळजवळ 6 वाजलेले होते. मग तुळशीला दिवा लावलेला आहे आणि बेलाचं झाड आहे तिथंही दिवा लावते मी. तिथंही दिवा लावून आले. त्यानंतर तुळशीला दिवा उदबत्ती असं लावलं. आता पोथी वाचायची होती, मग त्याआधी ती मी दिवे लावलेले उंबरठ्यावर अशा पद्धतीने 2 दिवे लावलेले आणि एकदम छान असं दिसत होतं. आता ही जी पडवी आहे तीच आदल्या दिवशीच धुवून ठेवलेली आहे, मग एकदम छान दिसत होतं. आता महालक्ष्मीच्या तिथंही तुळशीला दिवा लावला, बाकीचे दिवे लावले. आता दिवा देवाच्या तिथं आणि जिथं आपण महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे तिथंही दिवाबत्ती केलेली आहे. आता इकडं आपली बासुंदी ही म्हणजे उकळायला ठेवलेली आहे, कमी गॅसमध्ये उकळायला ठेवली आहे. आता दिवाबत्ती ही झालेली आहे. म्हणजे आजचा दिवस हा सगळा असा धावपळीतच आणि त्याच्यात आज बाजारही असतो आणि भाजीपालाही आणलेला होता, तोही निवडायचा होता. स्वयंपाकही नैवेद्याचा स्वयंपाकही बनवायचा होता, जेवणाचा पण. आता दिवाबत्ती लावून झालेली आहे. सगळीकडे दिवे दिवे दिवाळीसारखं दिवे लावले होते. आता ज्या पातेल्यामध्ये खवा कालून ठेवला होता त्याच पातेल्यात हे उकळलेलं दूध टाकलंय मी. फक्त जायफळ थोडंसं किसून टाकलं, वेलदोडे टाकले आणि साखर टाकली. अशा पद्धतीने बासुंदी झाली. थोडीशी कांद्याची चटणी केली. आता पीठ भिजलेलं आहे. मग आता पोळ्या बनवून घेतल्या. त्यानंतर पोथी वाचायला घेतली. महालक्ष्मीची कथा वाचलेली आहे.
निम्मा स्वयंपाकही झाला आणि महालक्ष्मी मातेची कथाही वाचून झालेली आहे. त्यानंतर वाचून झाल्यानंतर गणपतीची सगळ्यात आधी आणि त्यानंतर देवीची अशी आरतीही झाली. आता देवपूजाचं झालेलं आहे. आता नैवेद्य दाखवायचा बाकी होता, पण आता आता हा एवढा जो भाजीपाला आणलेला आहे तो निवडून ठेवायचा होता. पण सगळ्यात आधी एक मेथीची जुडी नैवेद्यासाठी भाजी लागते म्हणून एक मेथीची जुडी निवडून पटकन अशी सुकी मेथीची भाजी केली. डाळीलाही फोडणी देऊन घेतली आणि अशा पद्धतीने बासुंदी, कांद्याची चटणी, डाळ, मेथीची भाजी, पोळ्या, भात अशी आपली नैवेद्याची झटपट अशी थाळी झालेली आहे. आणि अशा पद्धतीने नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर सगळ्यांचे जेवण झाले.